काय करायचं माहिती का, हात जर स्टँड नसेल ना, मी तुम्ही पण तसं, मी माझा हात हलत नाही, हात स्टडी राहतो.
असा एकदम.
काल बघितलं तुम्ही तसं केलं, मी पण तसंच करतो. मी रस्त्याचे लाईफ तसंच करायचो पहिल्यापासून. बघा, first 6 hours 10 minute 9.3.
चांगला, खूप चांगला प्लॅन. 6 तास, 6 तासामध्ये 10K.
काय घे, मी सांगतो ना तुम्हाला, मी बरोबर कव्हर करतो दिवसात. माझं टार्गेट आहे 5000 तरी मिनिमम व्ह्यूज आलेच पाहिजे दिवसाला.
मिळाले. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. परी आर्या व्लॉग चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या आहे अजय दादांच्या गावामध्ये, शिरसुफळ गावामध्ये. आपल्या शिरसाई देवीची यात्रा आहे मित्रांनो. आज यात्रेचा तिसरा दिवस आहे. खूप भव्य अशी यात्रा भरते मित्रांनो. रात्री पण तुम्हाला रावणाचा दहनाचा कार्यक्रम दाखवला. रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रमामध्ये होतो मित्रांनो. आणि खूप भव्य अशी गर्दी पाहिली असेल तुम्ही कालच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. रुपेश दादा नमस्कार, गाववाले नमस्कार. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि खूप अशी शिरसाई देवीची भव्य अशी यात्रा भरलेली आहे. आपले बारामतीकर अजय दादा, अजय शिल्पा लोक यांच्या गावी आलेलो आहोत आपण मित्रांनो. पाहू शकता खूप पब्लिक असं यात्रेला जात आहे आणि आम्ही पण यात्रेचा आनंद लुटण्यासाठी यात्रेमध्ये आलेलो आहोत. पाहू शकता वातावरण पण खूप छान असं वातावरण झालेलं आहे.
राऊंड मारून या.
राजू दादा hi hi, first like done. Rupesh दादा म्हणतात फर्स्ट लाईक डन केलं, धन्यवाद मित्रांनो. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. पाहू शकता यात्रा पाहू शकता मित्रांनो. खूप छान असं खेळणी वगैरे सगळे पाहू शकता तुम्ही. सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार करत आहेत आपले राजू दादा. यात्रेच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा,
बर का भाऊ, अहो घरी खेळणी घेऊन गेले की शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा, अलीकडल्या गल्ली सांगा, पलीकडल्या गल्ली सांगा, वाड्या वस्त्यावर सांगा, म्हणा गावामध्ये लय भारी.
लाख लाख शुभेच्छा देत आहे. मुलांची खेळणी आहे, पाहू शकता, पाहू शकता. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
बाजारामध्ये 150 200 रुपयाची खेळणी
दादा, अजून
हा,
फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा.
संध्याकाळी तर लय वाढेल.
असं आहे का?
या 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 मार्केटच्या धमाका सेलमध्ये या.
हा, आता बोल.
बंदी घ्या, 100 रुपयाची
आपले अजय दादा पण आलेले आहेत, पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो.
पाठीमागं पीके काका आहे.
यंदाच्या वर्षी एवढेच सगळे आलेत, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त येतील एवढी अपेक्षा ठेवतो. होय दादा?
हो हो, पुढच्या वर्षी अजून जास्त पब्लिक असणार आहे.
पुढच्या वर्षी भरपूर पब्लिक असणार आहे 100%. ठीक आहे काका, काय पटे मागे आहेत?
दुकान काही एक्स्ट्रा लागलेत वाटतं ना?
हो हो, नाही इथं रावण नव्हता का जाळला, त्यामुळे काढले होते पहिले. ठीक आहे काका, बोला. रुपेश गायकवाड दादा.
स्वागतम स्वागतम मित्र. काका आलेले आहेत बघा जत्रेला. हो, जत्रा बघा कशी गावाशी भरलेली आहे.
एक नंबर पर 100 रुपये. सोनाली धमाका सेल फक्त 150 रुपयामध्ये. सोनाली धमाका सेल मध्ये कोणतीही पर्स फक्त 150 रुपयांमध्ये. सोनाली धमाका सेल मध्ये वन साइड पर्स 150 रुपये.
आज भरपूर गर्दी आहे कालच्यापेक्षा मित्र. आज दुसरा दिवस आहे. भरपूर स्टॉल लागलेले आहेत, कानातले नाकातले सगळे आहे. आणि भरपूर आमचे फॅमिली मेंबर्स पुढे आलेले आहेत खरेदीला. आणि आज खरेदीचा दिवस आहे. सगळे गावातले महिला, सगळे लहान लहान मुले हट्ट करतात, बाबा मला खेळणी पाहिजे, बाबा मला खेळणी पाहिजे. हो, आमचे पण छोटे हट्ट करतायत. आता आपण तुम्हाला मंदिराचं दर्शन दाखवत आहोत. भरपूर स्टॉल लागलेले आहेत रंगीबिरंगी. गागल्स गागल्स. हो का, मंदिर बघा मित्र. बघा सगळे वस्तू आहेत, सगळे लोक आलेले आहेत इकडे खरेदीला आणि विक्रेते पण भरपूर आहेत. आणि बघा कसा एकदम बघा बघा, ओळखा बघू कोण आहे. भा भा. सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात मित्र. मंदिर बघा, तुम्हाला दिसत आहे मागे मंदिर. मेसेज वाचतो मित्र.
ग्रामपंचायत पशी.
राजू दादा दिसत आहेत.
हा, असं सांगा, चला महाग इथं.
राजू दादा नमस्कार नमस्कार. अरे वा वा, छान छान. रुपेश गायकवाड, पीके काका नमस्कार. हो का, अजय दादा विमान खेळतायत. हो मित्र,
विमानवाले
हो मित्र बघा.
हो काका एकदम कॅमेरामॅन आहेत ना, काकांकडे दिलाय कॅमेरा. हो हा, आता जरा संध्याकाळ आहे तेव्हा छान वाटतंय. थोड्या वेळाने अंधार झाल्यानंतर फार लाइटिंग दिसणार आहेत. हो गॉगल्स आहे, टोपी आहे, भरपूर वस्तू आहेत इकडे. आजीदादा बघा, आजीदादांच्या गावाला आलो आम्ही, शिरसाई फळ. हो, शिरसाई देवीच्या दर्शन घेतलेलं आहे. काल ते रावण दहन होतं, खूप खूप छान होतं मित्र, खूप आतषबाजी होती, खूप फटाकडे वाजवले होते. आणि आता आम्ही चाललो आहेत आमच्या फॅमिलीला शोधत शोधत.
टोपी घ्या, टोप्या घाला, पण कुणाला टोप्या घालू नका मित्रांनो.
हो बरोबर.
हो, जत्रेमध्ये टोपी घ्या, चष्मा घ्या, गॉगल घ्या, पण कुणाला टोपी घालू नका म्हणतायत ते. हो, आणि डबल डबल हे करू नका. हो हो ताई, मावशी, अक्का, दीदी सगळे या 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 या, खरेदी करा, या या या.
तो का तिथं आहे तर
खाऊची खाऊ गल्ली इकडं. हा,
ताई या, मावशी या, काकू या, ताई ताई या, लवकर या. 100ला एक, 100ला एक, 20ला एक, 20ला एक.
टाइम आहे अक्का, मारा मला बक्का.
बघा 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 बघा. हो ताईला, ताईला, हो ताई, ताई नमस्कार. कसं वाटली तुम्हाला खरेदी, कशी वाटली? आपण का?
हात दुखायला लागला आता, भैया घेतला तिला.
ओ ताई,
झोपले ती.
बरं आहे की मग.
ओ ताई, इंटरव्ह्यू घेतोय तुमचा तो, कशी वाटली खरेदी?
नमस्कार, अजून खरेदी नाही, आता स्टार्ट होणार.
नाही, काय घ्यायचं ते घ्यायचं,
हा हो का, ताई पण
मनी बँक आला या, मनी बँक.
काय घ्यायचंय ते द्या.
खरेदी आहेत. आमचे सगळे फॅमिली इकडे आलेले आहेत, खरेदी करतायत बघा.
दरे जसे लागतील तसे घे.
हो का, सगळी खरेदी चालू आहे. हो, आमच्या सुजाता ताई पण आहेत.
झोपला का? उठवायचं ना, तिकडे खेळायला निघले असते यांना. ए नंदीबाई उठ.
हो, आता बघा दिसतंय तुम्हाला, सगळ्या खरेदी करत आहेत.
ए पोरांना, ऐ आम्ही जातो, त्यांना तिथं घसरगुंडी खेळतो.
मेसेज हँग झालात का?
चल तू चल
शिल्पाताई कुठे आहेत? समोर आहे शिल्पाताई.
चला
घेऊ घेऊ, थांबा थांबा.
तिकडे जाऊ, त्यांना करू दे शॉपिंग. आपण काय करणार आहे यांच्या मागे खरेदी?
आईला काय घ्यायचंय सांग आणि आमच्या बरोबर चाल.
मम्मीला काय घ्यायचंय सांग आणि चला आमच्या बरोबर.
हे बघा, आमची सगळी फॅमिली आहे इकडे. आणि आता बुड्डी का बाल बघायचा मित्र, बुड्डी का बाल पर्सेस आहेत लांबपर्यंत मित्र, सगळे यात्रा आहे.
सुया घे, पोत घे, मणी घे बाई. हो, सगळे आहे, सुया आहे, पोत आहे, मणी आहे, सगळे.
काळे मने घ्या.
काळे मणी घ्या, कोणी कुंकू घ्या, कोणी काळे मणी. हो, दाताचं दातवन घ्या, काळे मणी घ्या. हो मित्र,
फेमस होती.
हो, कोणी कुंकू घ्या, कोणी काळे मणी, दाताचं दातवन घ्या ना, कोणी कुंकू घ्या, कोणी काळ मणी, सुया घे, पोत घे.
चला आपण जाऊ का म्हणलं आम्ही?
हो मित्र, हे यात्रेमध्ये पण मिळतंय आपल्याला सगळं. हे आमच्या सुजाताताई आहेत. शिल्पाताई कुठे आहे? शिल्पाताई आहेत. हो, शिल्पाताई आहेत, दाखवतो.
कमी पडले तर सांगा इकडे.
शिल्पाताई, शिल्पाताई, राजू दादा म्हणतात शिल्पाताई कुठे?
नाही नाही, आहे की फोन आहे
नमस्कार, इकडे आहे मी.
शिल्पाताई हरवली जत्रेत, डुप्लिकेट शिल्पाताई आणली.
डुप्लिकेट शिल्पाताई आणले म्हणतात राजू दादा, ओरिजिनल शिल्पाताई हरवले जत्रेत म्हणतात.
आता अजून गेला शॉपिंग करायला.
हो बघा, पैसे दिले.
हा घ्यायचा, परत ती संपवून टाकायचं, दुसरी घ्यायची.
हा, शॉपिंगला 500 रुपये दिलेले आहेत. आता आज सगळ्यांचे खिसे खाली होणार आहेत. हो, मी सिंगल आहे त्यामुळे मला टेन्शन नाही मित्र, म्हणून मी कॅमेरा धरला हातामध्ये.
भैया को उठा दो. हेलो भैया खिलाएंगे.
हा नाही घेत.
ए सूरज, तू भी उडी मारायची, जम्पिंग जम्पिंग उडी मारा. खेलता है ना? हॅलो.
म्हणती एक वस्तू 50 आणि तिकडे ह्याला गेलता.
भरपूर खरेदी आहे. आपण एकाच बाजू फिरतो आहे, अजून दुसरी बाजू फिरायची आहेत. तिकडे झोके आहेत. स्वागतम सुस्वागतम. परी आर्या ब्लॉग्समध्ये सर्वांचे सरसे स्वागत आहेत. जे नवीन असेल तर कृपया करून त्यांनी चॅनल बघावा आणि चॅनल बघितल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावं मित्र. हो, इकडे आमच्या मराठी ताईंची अजून खरेदी चालू आहे.
धरा, तुमचा आवाज जाऊ दे ना आता.
पाहू शकता मित्रांनो.
जायचं जायचं भेटू 2 मिनिटं.
कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
ताई
सगळे युट्यूबर्स आलेले आहेत मित्रांनो. कुठलीही वस्तू घ्या 50 रुपयामध्ये, पाहू शकता.
कुठे होय?
असा सेल लागलेला आहे.
अवघड आहे. व्हिडिओ कॉल केला.
काही घ्या 50 रुपयामध्ये.
माझे चार्जिंग नाही ताईच्या मोबाईल.
अरे वा, लाईट लावलेले आहे मित्रांनो. काही घ्या 50 रुपयामध्ये.
ताई घे ताई, सगळी एकत्रित राहा, नाही तर ते तिकडं तुम्ही इकडं, ह्या तिकडं, असं नको.
ए जाऊ नका पुढं.
ते आम्ही बघतो मुलींना.
झुमका गिरा रे
सुजाताई तो तिकडे तो
बाजार में, झुमका गिरा रे,
ताईंना बोल बोल बोल. ओ सुजाता ताई,
झुमका झुमका.
50 रुपयाला.
घ्या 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 घ्या, परत घेणं नाही होणार, वर्षभर घ्या.
परत नाही, वर्ष वर्षांनी जेवण घ्यायचंय.
योगेश दादा हाय, दादा हाय, दादा योगेश दादा.
आपण जायचं का?
हा
नमस्कार
योगेश दादा पण.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना.
शीतलताई पहा 50 रुपयामध्ये, 50 रुपयामध्ये पहा. घ्या घ्या घ्या, काही घ्या. लुटा लुटा, एकच दिवस लुटण्याचा आहे. काय घ्यायचं ते घ्या. 50 रुपये, 50 रुपये.
ए धर
वा वा, हो हो, मस्त मस्त. अरे बापरे, किती छान गिफ्ट आहेत.
धर वाच ही.
योगेश दादा म्हणतात किती छान गिफ्ट आहेत. हो हो योगेश दादा, घ्यायचे का तुम्हाला?
चला आम्ही जाऊ का? चला म्हणा ह्यांना करू द्या. ए ताई ह्यांच्या सोबत
नमस्कार अजय दादा, अश्विनीताई नमस्कार नमस्कार.
ह्यांना आम्ही बघतो. तुम्ही दोघी आणि त्या दोघी आणि त्या बाकीच्या एकत्रित राहा.
हो आम्ही आहे आवरायला लागलो. चला चला
नाही
चला, ताईंला आम्ही सोडून चाललेलो आहे. करा शॉपिंग. ओके ओके, हा
मामाचा हात धरा इकडे, या मामाचा. ह्यांचा सोडा दोघींचा, त्या दोघीचा धरा. काका
चला चला, करा शॉपिंग. ओके ओके योगेश दादा.
दाखवा चेहरा, भूत दाखवा.
झुलने वाले झुलने को चले, झुलने वाले झुलने.
हे पहा, मास्किंग पाहू शकता.
हा
या मित्रांनो, काही घ्या 50 रुपये, काही घ्या 50 रुपये.
रंगामध्ये उपलब्ध, मजबूत, टिकाऊ, चांगल्या रंगांची. तिकडे बघा आणि इकडे या, तिकडे बघा आणि इकडे या.
रेवडी दाखवा, रेवडी.
एक नंबर पर्स 100 सोनाली धमाका सेल फक्त 150 रुपयामध्ये.
खाऊचे दुकानं पाहू शकता.
सोनाली धमाका सेल मध्ये कोणतीही पर्स फक्त
खाऊचे दुकानं पाहू शकता मित्रांनो. यात्रेमध्ये खूप छान असे खाऊचे दुकानं लागलेले आहेत मित्रांनो. या पटपट सर्वांनी. खाऊ गल्ली, खाऊ गल्ली, खाऊ गल्ली,
काय घ्यायला बिना नुसते मला घ्यायचं मला घ्यायचं लावले.
खाऊ गल्ली आहे मित्रांनो.
सोडा सोडा सोडा.
कशी वाटली यात्रा नक्कीच कॉमेंट्स मध्ये सांगा मित्रांनो. आपले अजय दादा
नाही आता नको.
आणि आपले काका.
नाही राहतो का तू?
पुढे पहा बाळा, पुढे पहा. छान छान कॉमेंट्स करा.
हा हा, ते महंगा है, भूत है लोगों का.
हा, भीती भीती वाटते, भीती वाटते. आणि चला चला.
ते जास्त आहे, महाग असेल.
हा हा, ते ते खेळायला जायचं. चला. पाहू शकता, पाहू शकता काका किती उत्साहामध्ये आहे. काकांचा उत्साह पाहू शकता मित्रांनो. कसे पळत आहेत काका, मुलींना घेऊन कसे पळत आहेत. हा, अरे वा, एकच नंबर, एकच नंबर.
टॉयलेट करून आलो, लय जोरात आलो टॉयलेट.
ओके ओके ओके, या या.
इथं अक्कलकोट बरोबर.
हा, त्याच्या पाठीमागं पहा बरं. मनोहर दादा नमस्कार. अश्विनी ताई लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. पाहू शकता घसरगुंडी आहे मित्रांनो, पाहू शकता. तुमच्या मुली जात आहेत, पाहू शकता. लाडू गेली, अनुष्का गेली, आराध्या गेली. शिरसुफळ गावची यात्रा आहे मित्रांनो, शिरसाई देवीची यात्रा आहे. आणि मुली कसा आनंद लुटत आहेत पहा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार अश्विनी ताई, लाईक डन. धन्यवाद मनोहर दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
शिरसुफळ गावची यात्रा आहे मित्रांनो. मुलं कसा आनंद घेत आहेत पहा मित्रांनो.
जा अनुस वरती जाते का ना तू? धरून जा, धरून जा, धरून.
बारामतीला आहेत आम्ही. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अनुसला वरती नाही, अनुसला नाही वरती.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
काका कुठे गेले?
वॉशरूमला, वॉशरूम.
होय काका.
आपले अजय दादा आहेत. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. पहा मुली कसा आनंद घेत आहेत, खेळण्याचा कसा आनंद घेत आहेत.
जा ना, जा की वरती. येऊ का सोडून वरती मी?
इकडं पण मुलं खेळण्याचा आनंद घेत आहेत मित्रांनो. खूप छान आनंद लुटत आहेत मुले. हो हो दादा, मुलं खूप छान असा आनंद लुटत आहेत. आमचा अनुष बसलेला आहे, वरती जात नाही मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा. पहा मुलं कशी आनंद लुटत आहेत. चॅनलला नवीन आपले अजय दादा गेलेले आहेत अनुषला वरती घेऊन. शिरसुफळ गावची यात्रा आहे बारामतीला, शिरसाई देवी यात्रा. लाडू पहा, लाडूचा आनंद पहा मित्रांनो. <laughs> अजय दादांचे आहे लाडू. आता अजय दादा गेलेले आहेत आपले वरती. अजय दादांचं हे चॅनल आहे, Ajay Shilpa dot comedy channel आहे मित्रांनो. पहा बापले का कसा आनंद लुटत आहेत.
बस का? जा आता वरती जायचं.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. अरे वा, सावकाश सावकाश.
जा धरून. हा, जा धरून. हा, तसं धरून जावा. जा धरून जा. जा वरती.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त.
गेला तर सांगितलं की गेला का नाही?
एकदा दाखवून दिला ना. पहा मुलांचा आनंद पहा मित्रांनो, किती आनंद लुटत आहे मुलांनो.
ए अनुष, लाडू, अनुष पुढे. थांब, त्याला येऊ दे, थांब थांब, त्याला येऊ दे. थांब, किती येते.
आराध्या, लाडू ही मराठी संस्कृत यांची मुलगी आहे. ही अनुष्का आहे. खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो. आपले अजय दादा पण गेलेले आहेत वरती. ही लाडू आलेली आहे. अरे सावकाश सावकाश सावकाश, असं करीत यायचं. हा आलेले. सिद्धेश दादा नमस्कार, हाय ताई नमस्कार नमस्कार. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. मुलं कसा आनंद लुटत आहेत पाहू शकता. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद सिद्धेश दादा. आपल्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. अजय दादा आहेत आपल्या इकडं. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ दादा. पाहू शकता खूप छान अशी यात्रा भरलेली आहे. खूप छान अशी यात्रा भरलेली आहे. समोर शिरसाई देवीचं मंदिर आहे मित्रांनो. भव्य अशी यात्रा भरलेली आहे शिरसुफळ गावामध्ये. शिरसाई देवीची मंदिराची यात्रा आहे मित्रांनो बारामतीला. शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ संध्याकाळ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे सावकाश.
खूप आनंद लुटत आहेत मित्रांनो. नवीन चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पहा कसा आनंद लुटत आहेत. लाडू आहे अजय दादांची, अजय दादांचा मुलगा आहे अनुष, ही अनुष्का आहे. सगळी मुलं आनंद लुटत आहेत.
म्हणजे काका पण आनंद लुटत आहे.
<laughs> आपले पिके काका पण आहेत, पिके काका पण आनंद लुटत आहेत. यात्रेचा आनंद लुटत आहेत आपले पिके काका. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना.
मस्त दिसतंय हे बनलं.
छान वाटलं.
ते दाखव सगळ्यात.
नाही बाबा, मी मोठा आहे, बारीक आहे, जा.
जा जा बाळा जा.
मला म्हणतो तुम्ही चला पप्पा.
बाय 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 सर्वांना. चला तर.
काय नाही.